कन्या राशीला प्रेम का सापडत नाही? 10 कारणे आणि त्यावरील उपाय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कन्या राशीचे लोक अत्यंत बुद्धिमान, व्यवस्थित आणि परिपूर्णतेचे ध्यास घेणारे असतात. ही गुण जरी चांगले असले तरी प्रेमसंबंध जुळवताना आणि टिकवताना अडथळे निर्माण होऊ शकतात. बऱ्याच वेळा त्यांना योग्य जोडीदार मिळण्यात उशीर होतो किंवा नातेसंबंध टिकत नाहीत. याचे नेमकं काय कारण आहे आणि त्यावर उपाय काय करता येईल हे आपण पाहूया. तर चला सुरुवात करू मित्रांनो. कन्या राशीला प्रेम मिळण्यात येणाऱ्या 10 अडचणी आधी आपण पाहू आणि त्यानंतर त्यावरील उपाय पाहू. तर चला, ते लोक अतिविचार करतात, म्हणजेच ओव्हर थिंकिंग खूप करतात. कन्या राशीचे लोक प्रत्येक गोष्टीचा सखोल विचार करतात. प्रेमासारख्या सहज गोष्टीलाही ते तर्कशुद्ध दृष्टिकोनातून पाहतात. त्यामुळे अनेकदा ते नको त्या शंका घेत राहतात आणि नात्यात अडचणी येतात. नंबर 2, परिपूर्णतेची अपेक्षा, परफेक्शनिस्ट नेचर. मित्रांनो, त्यांना परिपूर्णता हवी असते. जोडीदारात लहान सहान त्रुटी देखील असतील तर ते लगेच असमाधानी होतात. ही सवय त्यांना योग्य व्यक्ती मिळवण्यात पासून दूर ठेवते. नंबर 3, भावना व्यक्त करण्याचा अभाव, Difficulty expression emotion means difficulty in expressing emotion. कन्या राशीचे लोकांना आपले प्रेम प्रेमाने व्यक्त करणे कठीण जाते. त्यांना वाटते की कृतीमधून प्रेम दाखवणे पुरेसे आहे, पण अनेकदा जोडीदाराला स्पष्ट शब्दामध्ये भावना ऐकायच्या असतात. नंबर 4, प्रेमापेक्षा करिअर आणि उद्दिष्टांना जास्त प्राधान्य. हे लोक करिअर ओरिएंटेड असतात, म्हणजेच हे लोक आपल्या करिअर आणि वैयक्तिक विकासावर जास्त भर देतात. त्यामुळे प्रेमासाठी वेळ काढणे त्यांना कठीण जाते आणि नाती फुलण्याआधीच कोमेजतात. नंबर 5, संकोची आणि लाजळपणा, शायनेस अँड रिझर्व्ड नेचर. म्हणजेच हे लोक कन्या राशीचे खूपच अंतर्मुखी आणि लाजाळू असतात. ते पहिल्यांदा पुढाकार घेत नाहीत आणि त्यामुळे अनेक संधी गमावतात. नंबर 6, कठोर स्वभाव आणि टीकात्मक दृष्टिकोन, क्रिटिकल अँड जजमेंटल नेचर. मित्रांनो, हे लोक खूपच व्यवस्थित असतात आणि त्यांच्या मते प्रत्येक गोष्ट कशी असावी याचे एक ठरलेले नियम असतात. त्यामुळे त्यांच्या जोडीदाराच्या चुका लगेच त्यांच्या लक्षात येतात आणि त्यावर टीका करतात. त्यामुळे नाते कमकुवत होते. जलद विश्वास न ठेवण्याची सवय, ट्रस्ट इश्यू. हे लोक सहज कुणावरही विश्वास ठेवत नाहीत. त्यांच्या मनात जोडीदाराबद्दल शंका येऊ लागल्या तर ते त्यांना पूर्णपणे स्वीकारत नाहीत. त्यामुळे नाते टिकत नाही. नंबर 8, फारच व्यावहारिक, दृष्टिकोन. मित्रांनो, टू प्रॅक्टिकल इन लव्ह म्हणजेच प्रेमामध्ये कधीकधी तर्क सोडून भावना महत्त्वाच्या असतात, पण कन्या राशीचे लोक तर्कशुद्ध विचार करत असल्याने ते रोमॅन्टिक क्षणामध्येही व्यवहारिक राहतात आणि त्यामुळे प्रेमभावना कमी होते. नंबर 9, व्यक्ती स्वातंत्र्यावर जास्त भर. इंडिपेंडन्सी ओव्हर रिलेशनशिप म्हणजेच हे लोक स्वावलंबी असतात आणि कुणावरही अवलंबून राहायला आवडत नाही. यामुळे ते जोडीदाराच्या सहकार्याला आणि भावनिक आधाराला कमी महत्त्व देतात. प्रेमाला वेळ लागतो हे स्वीकारायला तयार नसतात. Impatience in love. कन्या राशीच्या लोकांना एखादा नवा जोडीदार मिळाल्यावर लगेच त्यांच्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात असे वाटते. जर ते तसे झाले नाही तर ते नात्यातून बाहेर पडण्याचा विचार करतात. प्रेमसंबंध सुधारण्यासाठी त्यांनी हे 6 प्रभावी उपाय करून पाहावे. अतिविचार करणे सोडा आणि प्रवाहासोबत जा. म्हणजेच प्रत्येक गोष्टीचा विचार करणे आणि भविष्यात काय होईल यावर अतिविचार करण्याऐवजी सध्याच्या क्षणाचा आनंद घ्या. प्रेम हृदयाने अनुभवा, डोक्याने नाही. नंबर 2, परिपूर्णता शोधण्याऐवजी समजूतदारपणा ठेवा. कुणीच 100% पूर्ण पूर्ण नसतो. जोडीदारातील चांगल्या गुणाकडे लक्ष द्या आणि लहान त्रुटीवर दुर्लक्ष करा. नंबर 3, भावना व्यक्त करायला शिका. तुमच्या मनात असलेल्या प्रेमाच्या भावना तुमच्या जोडीदाराला समजतीलच असे नाही. त्यामुळे वेळोवेळी त्यांच्याशी मोकळेपणाने बोला आणि प्रेम व्यक्त करा. नातेसंबंधांना वेळ आणि संधी द्या. फक्त करिअरवर लक्ष केंद्रित करू नका. प्रेमालाही वेळ द्या आणि जोडीदाराला महत्त्व द्या. नातेसंबंध फुलण्यासाठी दोघांनाही प्रयत्न करावा लागतो. रोमॅन्टिक व्हायला शिका. मित्रांनो, व्यावहारिक विचार जरी चांगले असले तरी प्रेमाच्या नात्यात भावना महत्त्वाच्या असतात. कधीकधी रोमॅन्टिक गोष्टी करा, प्रेमाच्या गोड शब्द बोला आणि जोडीदाराला स्पेशल वाटेल असे काहीतरी करा. जोडीदारावर विश्वास ठेवा आणि संधी द्या. लवकर निष्कर्ष काढू नका. प्रत्येक नात्यात चढ उतार असतात, त्यामुळे जोडीदारावर विश्वास ठेवा आणि थोडा संयम बाळगा. विश्वास हा कोणत्याही नात्यांचा पाया असतो. यावरून निष्कर्ष असाच निघतो की कन्या राशीच्या लोकांना प्रेम शोधताना अडचणी येतात, कारण ते जास्त विचार करतात, परिपूर्णता शोधतात आणि भावना व्यक्त करण्यात कमी पडतात. पण जर त्यांनी थोडा दृष्टिकोन बदलला आणि नात्यांना वेळ दिला तर त्यांनाही प्रेम मिळू शकते.
प्रेम ही गणितासारखी अचूक गोष्ट नसून ती एक प्रवाहासारखी आहे. जिथे मनमोकळेपणा, समजूतदारपणा आणि विश्वास असेल तिथेच प्रेम टिकेल. मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.